संगीताच्या प्रांतात शिरताना संगीताच्या क्षेत्रातलं सगुण निर्गुण म्हणजे आहत आणि अनाहत हे दोन प्रकारचे नाद. आणि बहुतांश जी निर्गुणी पदं, निर्गुणी रचना झाल्या त्याचा अविभाज्य अनिवार्य झालेला एक प्रतिपाद्य विषय म्हणजे हा अनहद नाद. या अनहत नादाचं महात्म्य अगदी महर्षी पतंजलींनी आपल्या योगसूत्रांपासून ते अलीकडच्या काळामध्ये अगदी गेल्या शतकात झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांपर्यंतच्या सगळ्या वाङ्मयामध्ये हा ओंकार, हा प्रणव, हा अनाहत सगळं स्थिरचर व्यापून दशांगुळ उरलेला आपल्याला कायम दिसतो. आणि या निर्गुणी परंपरेमध्ये ज्यांचा बोलबाला सर्वाधिक आहे त्या नाथ संप्रदायाने तर ह्या अनाहताची एक बाराखडी तयार केली. अनेक रचना या अनाहताचं गुंजन, त्याच्यामधलं मज्जन सांगण्यासाठी रचल्या गेल्या. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मत्स्येंद्रतयांचा मुख्य शिष्य, मत्स्येंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वोळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले. ही नाथसिद्धांची आदिनाथापासून उत्पन्न झालेली ही गुरुपरंपरा, सिद्ध परंपरा. या सिद्ध परंपरेचं वैशिष्ट्य, या सिद्ध परंपरेने आपल्या सगळ्यांना एक गोष्ट दिली, ती म्हणजे ओनामा. जुन्या पिढीतल्या लोकांना आजही आठवत असेल, पाटीवर किंवा धूळ पाटीवर पहिली अक्षरं जी गिरवली जायची ती होती श्री गणेशाय नमः, आणि त्याच्यानंतर गिरवलं जायचं ते ओम नमः सिद्धम. त्या ओम नमः सिद्धमचा थोडक्यात शॉर्ट फॉर्म ओ नामा झाला. म्हणजे ओनामा गिरवणं हे त्या ओम नमः सिद्धम पासून झालं. आता त्यातला ओम आणि सिद्ध ही दोन पदं मूळच्या या नाथ संप्रदायातल्या परिभाषेतून घेतली गेली. अशीच एक निर्गुणी रचना ज्याच्यामध्ये त्या ओंकाराला, त्या सिद्धाला भजा अशी आज्ञा, असा आदेश ते सद्गुरू आपल्या शिष्याला करतायत.
स्वाभाविकच निर्गुणी रचना म्हटल्यावर काही अगम्य वाटणारी शब्दावली त्याच्यात यायला लागते. मग ती नेमकी काय आहे ही कळावी यासाठी आज स्क्रीनची सोय सर्वांसमोर केलेली आहे. बरेच वेळा होतं असं काहीतरी गूढ अगम्य, जशा त्या पदांचा अर्थ असतो तसे शब्द वाटायला लागतात, पण नेमके शब्द काय आहेत, त्यातलं मर्म काय आहे हे अधिक स्पष्ट व्हावं यासाठी जे पद इथे सादर होणार आहे ते आपल्याला स्क्रीनवरही पाहता येणार. तर आताचं जे पद येत आहे, खरं तर नाथ सिद्धांच्या परंपरेत कोणत्या तरी एका अशा नाथांनी रचलेली ही एक रचना. सिद्ध भजो ओंकार भजो काया मज्जन सारजिहो. आता हे मज्जन काय आहे? संस्कृतमध्ये मज्जन असा शब्द आहे. मज्जन म्हणजे डुबकी मारणं, आप्लावित करणं स्वतःच्या शरीराला, त्याच्यामध्ये गढून जाणं, बुडून जाणं, हे मज्जन आहे. आणि हे मज्जन कसलं करायचं आहे तर आपण सगळ्यांनी या अनाहत नादामध्ये एक डुबकी मारायची आहे आणि ती अनाहत नादाच्या डोहातली डुबकी आहत अंकित अशा स्वरांच्या माध्यमातून मारायची. मग तो जो ओंकार आहे तो कसा आहे त्याचं वर्णन करत आहेत. शिखर भीतर नाद बाजे, आत्मा दिन रैन साजे. शिखर भीतर, आता इथे शिखर कुठे? आपण रामरायाच्या दरबारात बसलेलो आहोत, इथे सध्या शिखराचंही काम सुरू असलेलं आपल्याला दिसतंय. मग ते शिखर का? तर हे बाह्य जगातल्या या देवालयाचं शिखर आहे. तसं अजून एक देवालय प्रत्येकाजवळ भगवंतानी दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना तुकोबांची रचना माहिती आहे, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. त्या देहरूपी देवालयाच्या शिखरामध्ये, म्हणजे थोडक्यात जन्माला येताना आधी कळस मग पायारे, या न्यायाने जो कळस आधी प्रकट झाला त्या मस्तकरूपी शिखरामध्ये, या मस्तकामध्ये ते अखंड अनाहताचं गुंजन सुरू आहे, पण ते कळत नाहीये. तो अनाहत आहे पण तो आत अखंड सुरू आहे हे समजायला कुठला तरी ध्वनी हा मुखावाटे उत्पन्न करावा लागतो आणि तो ध्वनी म्हणजे त्या अनाहताला आहताने घातलेली साद आहे. नाद सुण सुण लागी डोरी, आत्मा दिन रैन भोरी. हा जो नाद आहे, नाद म्हणजे जो आहत आघातातून उत्पन्न झाला तो नाद. पण त्या आघातातून उत्पन्न झालेल्या नादाने जो अनाहत आहे त्याला जोडण्यासाठी, सांधण्यासाठी एक दोर टाकला गेला. म्हणजे आत्ता शिखराचं काम सुरू आहे, तर ते खालून वर कसं जायचं, तर त्यासाठी दोरी लावली जाते. जसं गिरनारवर जायला आता रोपवे झालाय, तशी ती दोरी. आता ही दोरी कसली आहे, तर ती अखंड अनुसंधानाची, जपाची दोरी आहे. आणि त्या दोरीच्या आधारे ढाळे ढाळे चढतू असं जे वर्णन आलंय, हळूहळू हळूहळू तो साधक वर चढत जातोय. पण हे सगळा प्रवास, यात्रा सुरू असताना आत्मा नेमका कुठे आहे, मी नेमका कुठे आहे, तर तो आत्मा म्हणजे दिन, रैन आणि भोरी, दिवस, रात्र आणि भोरी म्हणजे संध्याकाळ. ही जी संध्या आहे, दिवस आणि रात्रीचा संधिकाळ जो आहे, या तिन्हींना व्यापून तो आत्मा अखंड साक्षीत्वाने तो चाललेला आहत अनाहताचा चढ उतार पाहतोय. म्हणजे अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्याला ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी जे सांगितलंय की अखंड नाम घ्यावं. ते नाम घेणं म्हणजे काय, आत ते नाम चाललंय आणि आपण त्या नामाला फक्त पाहायचंय, ऐकायचंय, मुखावाटे उच्चारायचं नाहीये. आत चाललेलं, आपल्या श्वासात चाललेलं ते नाव ऐकायचंय. म्हणून तो आत्मा हा दिन, रैन, भोरी तिन्ही त्या काळामध्ये, तिन्ही अवस्थामध्ये ते ऐकतोय, अखंड अनुसंधान करतोय. आणि हे झाल्यावर काय, सुण सुण, ऐकून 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 ऐकून, म्हणजे अनुसंधान करून पुन्हा पुन्हा अभ्यास करून ही साधना चालली आहे. आणि याच्यात एक हंस मध्येच आपल्या गतीने त्याचं आगमन होत आहे. आता हा हंस कोण आहे, तर आपल्या सगळ्यांच्या शरीरामध्ये एक अखंड श्वास सुरू आहे. सो हम हं सहा. हा जो सो हम हं सहा आत जाणारा बाहेर येणारा श्वास आहे, प्राण आहे, तोच तिथे हंस झालाय. त्या हंसाला गुरु आज्ञा देत आहेत, म्हणजे त्या साधकाच्या शिष्याच्या शरीरामध्ये संचार करणारा जो प्राण आहे त्या प्राणाला गुरु आदेश देत आहेत, काय, उठो रे हंसा पियो रे पाणी. आता त्या हंसाला पाणी प्यायला सांगतायत. आता ज्यांना माहिती आहे, कवी संकेत असा आहे की जर नीर आणि क्षीर त्या हंसाच्या समोर एकत्र करून ठेवलं तर त्यातलं फक्त क्षीर, फक्त दूध तेवढं हंस पितो. मग तिथे या हंसाला कुठलं पाणी प्यायची आज्ञा देतायत, तर ते पाणी साधं सुधं नाहीये, ते आज्ञाचक्राच्या ठाई जे चंद्रामृताचं तळं ज्ञानेश्वर माऊलींनी सहाव्या अध्यायात सांगून ठेवलंय, त्याच्यामध्ये असणारं ते पाणी म्हणजे साक्षात अमृत, चंद्रामृत.
त्या चंद्रामृताचं पान हे हंसा, हे प्राणा तू कर. म्हणजे तो प्राण जो अखंड खाली अधो दिशेने चाललेला आहे त्याला ऊर्ध्व दिशेने वळवायचंय, त्याला उलट्या दिशेने वळवायचंय आणि त्या प्राणाद्वारे त्या चंद्रामृताचं प्राशन करवायचंय, अमृतत्वाच्या प्राप्तीकडे पहिलं पाऊल टाकायचंय. हा तो गुरुनी दिलेला आदेश आहे. आपल्याला वाटतं हे गीत म्हणजे मनोरंजनासाठी असेल, पण या गीतातून तो सद्गुरू आपल्या शिष्याला आता पुढे काय कर हा स्टेप बाय स्टेप, पायरी पायरीने संकेत करत चाललाय. पुढे सांगतायत, पंचजाणे निरंकारा शरण कोणे चरणधारा. पंचजाणे, आता तिथे जी पाच तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, ही सगळी एकाकार ब्रह्मगोलाकार होऊन जात आहेत. त्या पाचांचं वेगळं पण संपून जात आहे. थोडक्यात व्यावहारिक भाषेत केऑसची स्थिती आहे की कुठलाही पदार्थ इतका वेगळा राहिलेला नाही की ते पाणी आहे का अग्नी आहे हे कळू शकेल, असा तो ब्रह्मगोळा झाला की शरण कोणे चरणधारा, तिथे कुठे जावं सांगावे कवणा ठाया जावे, अशी स्थिती त्या साधकाची होऊन जाते. साधक हा व्यावहारिक जगात आता वावरेनासा होतो, तो त्या अधिकाधिक अध्यात्माच्या अद्वैताच्या सामरस्याच्या भूमिकेवर वावरायला लागतो. आणि मग अशा अवस्थेत, अशा स्थितीत पोचलेला साधक हळूहळू अवधूत अवधूतत्व हा जो पारिभाषिक शब्द आहे त्या अवधूतत्वाकडे प्रवास करायला लागतो. ते वर्णन म्हणजेच ते सिद्ध भजो ओंकार भजो. संगीत रचना पंडित काशीनाथ बोडस, नाथ सिद्धांच्या परंपरेतली ही निर्गुणी रचना.
ओंकार आवधो ओंकार आवधो आवधो ओंकार आवधो आवधो सिद्ध भजो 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 ओंकार आवधो आकार आवधो आवधो सिद्ध भजो सिद्ध भजो काया मजन सारजी हो काया मजन सारजी हो काया मजन सारजी हो काया मजन सारजी सारजी सिद्ध भजो सिद्ध भजो। शिखर भीतर नाद बाजे नाद बाजे नाद बाजे शिखर भीतर नाद बाजे नाद बाजे नाद बाजे आत्मा दिनरन आत्मा दिनरन साजे आत्मा दिनरन साजे आत्मा दिनरन साजे नाद सुण सुण लागी नाद सुण सुण लागी डोरी रे नाद सुण सुण लागी डोरी रे आत्मा दिनरन आत्मा दिनरन भोरी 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 आत्मा दिनरन भोरी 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 उठो रे सा पियो रे पानी उठो रे सा पियो रे पानी उठो रे सा पियो रे पानी तीर वेणी के घाट जे घाट जे सिद्ध भजो सिद्ध भजो सिद्ध भजो सिद्ध भजो पंच जाणे निरंकार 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 पंच जाणे निरंकार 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 शरण कोण चरणदारा शरण कोण चरणदारा चरणदारा.
शरण कोण चरण दारा चरण दारा. मन अगुण को एक द्वारा, मन अगुण को एक द्वारा, जो भजे सो ओंकारा ओ. जो भजे सो ओंकारा ओ. उठो रे हंसा, उठो रे हंसा, पियो रे पानी. उठो रे हंसा, पियो रे पानी. त्रिवेणी के घाट जे घाट जे सिद्ध भजो सिद्ध भजो ओंकार अवधो. ओंकार अवधो अवधो ओंकार अवधो अवधो सिद्ध भजो सिद्ध भजो सिद्ध भजो सिद्ध भजो। सिद्ध भजो। सिद्ध भजो। सिद्ध भजो। सिद्ध भजो। सिद्ध भजो।